लखमापूर येथील अहिरेश्वर Medical Educational Research and Development Foundation संचलित साई इंटरनॅशनल स्कूल अँड ज्युनियर कॉलेज, लखमापूर येथील जागतिक फार्मसी दिनाच्या निमित्ताने स्वामी विवेकानंद कॉलेज ऑफ फार्मसी येथील औषध निर्माण शाखा यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यार्थ्यांसाठी रक्तगट तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. सदर शिबिरात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांच्या रक्ताचे नमुने तपासण्यात आले. सदर शिबिरांच्या उद्घाटन प्रसंगी स्वामी विवेकानंद कॉलेज ऑफ फार्मसीचे प्राचार्य श्री मनोहर निकम सर यांच्या समवेत तोफेल दाना, देशमुख मॅडम, वाघ सर, देसले मॅडम व अंतिम वर्ष फार्मसीचे स्टुडंट यांची उपस्थिती होती. साई इंटरनॅशनल स्कूलचे संस्थापक चेअरमन ॲडव्होकेट श्री शशिकांत रमेश अहिरे यांनी आपल्या प्रास्ताविकेतून स्वागत केले. संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर गणेश अहिरे यांनी सदर उपक्रमाचे कौतुक केले. या प्रसंगी शालेय प्रशासनाने मूलभूत सुविधा उपलब्ध करून देत हिरिरीने सहभाग नोंदवला. कार्यक्रम प्रसंगी संस्थेचे मार्गदर्शक श्री रमेश अहिरे, प्राचार्य रोशनी शशिकांत अहिरे, उपप्राचार्य सोनल हरपळे यांच्यासह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती होती. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.